तेव्हा तिने मला सत्तर फोन केले सांगायला, की मी तिथे त्या सिग्नलला, मला आठवा सिग्नल लागलाय अ, ब- अंधेरीचा. जा तू आमच्या ऑफिसला पुढे. मी येते माझी माझी रिक्षा टॅक्सी करून काहीतरी.
हां. म्हणजे सुरुवात कौतुकानेच होतेय मुलाखतीची. <chuckles>
<laughs>
नाही, नाही. आता हे बघ, आता लगेच
<chuckles>
आत्ता.
भांडणार नाही इथे.
<laughs>
पण आत्ता आम्ही भांडतच आलेलो आहोत.
आत्ता. हां, येताना.
म्हणजे हां, म्हणजे काहीतरी माझ्या आधी मी पार्ल्यामध्ये होते आणि गौतमी गोरेगाववरून येणार होती आणि मी कुठल्यातरी कामामध्ये होते.
अच्छा.
तर तेव्हा तिने मला सत्तर फोन केले सांगायला, की मी तिथे त्या सिग्नलला, मला आठवा सिग्नल लागलाय अ, ब- अंधेरीचा.
अच्छा. बरं.
म्हटलं मग मी काय करू? नाही, ब- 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 ट्रॅफिक लागलाय, तुला घ्यायला येतेय मी. म्हटलं मग मी काय करू? येऊ नकोस. जा तू आमच्या ऑफिसला पुढे. मी येते माझी माझी रिक्षा टॅक्सी करून काहीतरी.
हां. <chuckles>
नाही, आता तीनच मिनिटं दाखवते ना, आता मी इथपर्यंत आली तर येते आणायला. म्हटलं मग हे काय आहे हे सगळं मला फोन करून सांगून दाखवणं.
<chuckles> वाह! हं.
मग मी म्हटलं खाली आल्यावर फोन कर, मला एक मिनिट लागेल खाली उतरायला. सात मिनिटं आठ मिनिटं आधी फोन, मी पोहोचलीये. मी आपली कुठे, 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 कुठे शोधत रस्त्यावरती फिरतीये.
<chuckles> अरे देवा!
गौतमीचे त्यात तीनदा फोन, ताई तू कुठे आहेस? तू कुठे आहेस? म्हटलं अगं तू कुठे आहेस? मी पोहोचतीये. मग म्हटलं तू आधी का फोन केलास मला मी पोहोचलीये म्हणून?
अच्छा.
हे सगळी आमची अ, हो म्हणजे अर्थात.
बापरे! झाली धावपळ आणि तेव्हा आता इथे बसून छान एकमेकांचं कौतुक सुरू आहे. <chuckles>
हो.
हो.
नाही येताना तसं आम्ही अ, म्हणजे मी शांत पण झाले लगेच. मी तिला म्हटलं, की म्हटलं हां ठीक.
जेव्हा माझं डोकं पूर्ण फिरलं आणि माझ्या डोक्याचा भुगा झाला चिडून, तेव्हा ती शांत झाली.
अरे बापरे!
ती म्हणली, आता मी शांत आहे.
<laughs>
आता माझं सटकलेलं आहे पूर्ण.
वाह! पण मला असं वाटतं ना, या सगळ्या ग- विचारांची देवाण-घेवाण हे सगळं होत असताना तुम्ही दोघी एकमेकींना ज्या पद्धतीने समजून घेता, मला वाटतं ती स्ट्रेंग्थ पण आहे, की एकमेकांवर चिड-चिड जरी झाली ना, तर ती हक्काने ती करता येतेय दोघींना. दोघी असता ना एकमेकांसाठी ते
हो.
ती जास्त हक्काने करते चिड-चिड.
ओळखतच तुला ना आता गौत्या अशी खाशील ना माझा फटका.
<laughs> हे बघ लगेच सुरू.
काही नाही कोण आणि तू काय करते न हक्काने चिडचिड, तू घाबरत काय वेडी आहेस का?
हो, पण ती हक्काने करते. मी हक्काने नाही, मी घाबरत-घाबरत करते कारण तू परत चिडतेस त्याच्यावरनं. तू आता येताना चिडलीस परत.
कारण तू अगं कारण किती अवास्तव आणि अवाजवी होती.
हां, म्हणजे मी चिडल्यावर मी चिडल्यावर तू आणखीन चिडतेस त्यामुळे मला गप्प बसावं लागतं.
तिला अंधेरीला ट्रॅफिक लागलाय, माझी काय.
Mic is yours. <laughs>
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 Mic is yours. <laughs>